शिकायचं आणि जी काय लागेल ती मला मागायचं. हं? आता आता काय करू आपण, मी एक एफ डी सर्टिफिकेट आणलंय आणि तिथे पुढचं शिक्षणाचं काय असेल ती माझा नंबर तर आहे, गावातले आहेत सगळे. तुझ्या तुमच्याकडे राहू द्या. हं. मला फक्त फोन करायचा, तुला काय बी काय बी लागू दे, तुझं शिक्षण पूर्ण होईपर्यंत. हं? फक्त तू खचून जाऊ नको.
जरी कामाच्या नादात नाही उचलला केला तर माघारी येतो तुला.
हम्म हम्म, माघारी करतो फोन.
त्यांना त्यांच्या मोबाईलमध्ये फिट करून देतो दादाचा नंबर.
हम्म. कुठं असलो तर मला फक्त साधा मेसेज टाकायचा. हं?
डॉक्टर परत काय केलं नाही.
असं झालंय झालं तर आपण माघारी तर येऊ शकत नाही, पण आता पुढं तू शिक्षणाचं लक्ष राहू पाहिजे शिक्षण. हं?
ना?
कधी काय लागलं, काय बी लागू दे तुला, लहानात लहान गोष्ट तुला पेन्सिल बी लागली तर मला सांग, मोठ्यात मोठ्या गोष्ट लागू दे. शिक्षण पण शिक तू आता, बाकीचं आपल्या घरी काय आहे नाही याचा विचार काहीच करू नको. चांगलं शिक आणि वडिलांचं स्वप्न पूर्ण कर.